नमस्कार, मी Sakshi Khedkar, B J M C first इयरची student. याला बघितलं गेलं तर जेव्हा समाजामध्ये अशा घटना घडतात तर तेव्हा आपण कॅन्डल लावतो आणि जे काही आपलं आठ दहा दिवसाचं असतं आणि पुढे अशाच घटना घडत राहतात. तर यासाठी एका दृष्टिकोनातून बघितलं तर असं व्हायला पाहिजे, पण ते होताना म्हणजे त्याला जेव्हा त्याला मारून टाकण्यात आलं किंवा त्याच्यावरती गोळीबार झाला, हे होताना कायद्याचं पालन आपल्याला कुठेतरी करायला पाहिजे, कारण हे खूप अयोग्य प्रकारे झालं असं मला वाटतं. एक तर आहेच की जेव्हा अशी घटना घडते तेव्हा असं व्हायला पाहिजे, असा कायदा आपल्याकडे असायला पाहिजे की पुन्हा हे कोणासोबत ना हो, पण त्याच्यासोबत जे झालं आणि मुळात आता ते का झालं हे पण खूप मोठी आपल्यासाठी गोष्ट आहे आणि ते कसं झालं हे पण माहिती नाही. फक्त एवढंच आपल्याला माहिती आहे की त्याला मा मारण्यात आलं किंवा त्याच्यावरती गोळी झाडण्यात आली. तर ह्या गोष्टी ज्या मुलींबद्दल समाजामध्ये होतात त्यासाठी लॉ किंवा असा कडक कायदा असायलाच पाहिजे, पण हे चुकीच्या मार्गाने झालं असं मला वाटतं.
आपल्याला असं असं वाटतंय की पोलीस प्रशासनानं हा एवढा मोठा पवित्रा जो घेतला, त्यांचा एन्काउंटर करण्यात आला, हा अयोग्य आहे असं आपलं मत आहे का?
हां, पूर्णपणे तर नाही, कारण कुठल्याही गोष्टीच्या दोन बाजू आहे आणि पूर्णपणे मी म्हणणार नाही की त्यांनी अयोग्यच केलं म्हणून, कारण एका दृष्टिकोनातून बघितलं त्यांचं बरोबर होतं, परंतु तो गाडीतून आणि त्याचं प्रकरण काय आहे नेमकं ते पूर्ण त्यांनी पहिले स्टडी करायला पाहिजे होतं आणि याच्यावरती एवढं.